Audio Jungle. Audio Jungle.
आपण डॉल्बी, लेझर लाईट, डॉल्बीमुळे अनेक व्यक्तींना त्रास होऊ शकतो. हृदयविकाराचे व्यक्ती असतील त्यांना हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. लहान मुलांना सुद्धा त्रास होऊ शकतो आणि लेझर लाईटमुळं अनेक लोकांचे डोळे जाऊ शकतात. त्यामुळे आपलं सगळं आयुष्य त्या अंधमध्ये घालावं लागेल असं मी बोलून थांबते.
सांगली मिरज कुपवाडच्या उपायुक्त स्मृती पाटील मॅडम असतील, मिरज हायस्कूल मिरजचे सर्व पदाधिकारी, स्टाफ मेंबर्स असतील, त्यांच्यासोबतच मिरज शहर पोलीस स्टेशन, मिरज वाहतूक नियंत्रण शाखा, मिरज निर्भया पथक या सर्वांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला. तुम्ही सगळ्यांनी जी एक मागणी केलेली आहे किंवा तुमचं जे म्हणणं आहे की मिरज शहरामधला ऐतिहासिक गणेशोत्सव जो आहे तो ध्वनी प्रदूषण मुक्त व्हावा, त्यामध्ये डीजे डॉल्बीचा जो दणदणाट आहे, जो कर्णकर्कश आवाज आहे, त्यातून ज्येष्ठ नागरिक असतील, आपल्या घरामधील जे वडीलधारे आहेत, घरामध्ये कोणाच्या जर प्रेग्नंट महिला असतील, गर्भवती स्त्रिया असतील, लहान मुलं असतील, ह्या सगळ्यांना ह्या आवाजाचा बराच त्रास होतो. त्यासोबतच हार्ट पेशंट कोणी असतील तर त्यांना सुद्धा यामुळे बराच त्रास होऊ शकतो. मागील वर्षी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत की ज्यामुळे या डॉल्बीच्या आणि डीजेच्या आवाजामुळे हार्ट पेशंटचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. तर अशा प्रकारचं आपल्या मिरज शहरामध्ये काही होऊ नये, कुठलंही गालबोट लागू नये आणि आनंदाने उत्सव साजरा करत असताना सर्व नियमाचं आपण पालन करावं, हे तुम्ही सगळ्यांनी जो एक मेसेज दिलेला आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं, तुमच्या शाळेचं मनपूर्वक अभिनंदन.
पाटील मॅडम यांच्या वतीनं, यांच्या सूचनेप्रमाणे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या मनापासून त्यांनी केलेल्या सर्व सूचना, विद्यार्थ्यांच्याशी हितगुज करत असताना विद्यार्थ्यांना ज्या गोष्टी वाटल्या या प्रेरणेतून आज मिरज हायस्कूल मिरज प्रशालेच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं या मिरज शहरातील ऐतिहासिक गणेश उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी या रॅलीचं नियोजन आपण केलेलं आहे. मिरज हायस्कूल मिरज या प्रशालेनं जी रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे, या रॅलीला आज या ठिकाणी माननीय पोलीस प्रशासक माननीय DYSP Gilda साहेब असतील, माननीय पोलीस इन्स्पेक्टर रासकर साहेब असतील आणि त्यांची सर्व टीम, माननीय गिड्डे साहेब असतील आणि सर्व टीम या ठिकाणी उपस्थित. आज साहेब मिरज हायस्कूल मिरज या प्रशालेच्या वतीने मिरजेच्या ऐतिहासिक गणेशोत्सवाला एक या ठिकाणी भारतभरामध्ये एक चांगला गणेश उत्सव म्हणून ओळखलं जातं. या मिरवणुका असतील, या मिरजेच्या स्वागत कमानी असतील, यासाठी एक चांगला गणेश उत्सव म्हणून मिरजेचा गणेश उत्सव प्रसिद्ध आहे. पण अलीकडच्या काळामध्ये या गणेश उत्सवाला कुठेतरी गालबोट लागतो की काय अशी अवस्था निर्माण झाली. म्हणून आज आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी ठरवलं की मिरज शहरामध्ये जो गणेश उत्सव होतो हा अतिशय भव्य दिव्य आहे, तो अशाच पद्धतीने व्हावा. परंतु तो होत असताना या ठिकाणी या गणेश उत्सवामध्ये जो डॉल्बीचा जो आवाज आहे, डॉल्बीची एक नवीन फॅड या ठिकाणी आलेला आहे. या डॉल्बीच्या माध्यमातून अनेक मुलांच्या या ठिकाणी कानाचे आजार व्हायला लागले, अनेक वयोवृद्ध लोकांना या ठिकाणी हृदयविकारासारखे झटके यायला लागले. आणि आमच्या विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी डॉल्बी नको हा संदेश मिरज शहराला देण्याचा प्रयत्न या डॉल्बीच्या माध्यमातून केलेला आहे. त्याचबरोबर याच डॉल्बीमध्ये जे लेझर असतात, हे लेझरच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक डोळ्याचे विकार या ठिकाणी लोकांना होताना पाहायला मिळतं. तरुण वयामध्ये अनेक लोकांची नजर कमी व्हायला लागली, अनेकांना अंधत्व यायला लागलं. म्हणून आज आमच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या मिरज शहराला एक संदेश देण्यासाठी की या डॉल्बीच्या किंवा मिरवणूक लेझर शोला कुठेतरी फाटा दिला पाहिजे, हे सगळं बंद झालं पाहिजे, हा संदेश मिरज शहराला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये या मिरवणुकींच्या मध्ये सहभागी होणारा जो तरुण वर्ग आहे तो कुठेतरी नशापान करतो की काय, नशेच्या आहारी जातो की काय, अशी ही अवस्था झालेली आहे. म्हणून नशामुक्ती, नशेमुळे आयुष्याची खऱ्या अर्थाने दुर्दशा होते, हा संदेश या मिरज शहरातील सर्व तरुणांना, युवकांना या ठिकाणी देण्यासाठी मिरज हायस्कूल.